नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस अंतर्गत चालू घडामोडी पाहणार आहोत. जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. क्वेश्चन वन, खालीलपैकी कोण दोन हजार चोवीसमध्ये देशात सर्वात जास्त आयकर भरणारा सेलिब्रिटी ठरला आहे? पर्याय ए शाहरुख खान, पर्याय बी रणवीर सिंग, पर्याय सी अजय देवगण आणि पर्याय डी सलमान खान. तर आपले योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए शाहरुख खान. क्वेश्चन टू, यंदाची मिस युनिव्हर्स स्पर्धा कोठे होणार आहे? पर्याय ए अमेरिका, पर्याय बी चीन, पर्याय सी मेक्सिको आणि पर्याय डी दुबई. तर आपला योग्य उचित पर्याय पर्याय क्रमांक सी मेक्सिको येथे युनि मिस युनिव्हर्स स्पर्धा होणार आहे. क्वेश्चन थ्री, पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या धर्मवीरने कोणत्या खेळात सुवर्णपदक पटकावले आहे? पर्याय ए थाळीफेक, पर्याय बी क्लब थ्रो, पर्याय सी लांब उडी आणि पर्याय डी उंच उडी. तर आपला योग्य उचित पर्याय पर्याय बी क्लब थ्रो या स्पर्धेत धर्मवीरने सुवर्णपदक पटकावले आहे. क्वेश्चन फोर, भारत आणि कोणत्या देशाने सेमीकंडक्टर क्षेत्रासह चार करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत? पर्याय ए इराक, पर्याय बी जपान, पर्याय सी जर्मनी आणि पर्याय डी सिंगापूर. तर आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक डी सिंगापूर. क्वेश्चन फाईव्ह, पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या धर्मवीरने क्लब थ्रो खेळात कोणते पदक जिंकले आहे? पर्याय ए रौप्य, पर्याय बी कांस्य, पर्याय सी सुवर्ण, पर्याय डी कोणतेही नाही. तर आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक सी सुवर्ण. क्वेश्चन सिक्स, पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या प्रणव सुरमा याने कोणते पदक पटकावले आहे? पर्याय ए सुवर्ण, पर्याय बी रौप्य, पर्याय सी कांस्य आणि पर्याय डी कोणतेही नाही. तर आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक बी रौप्य. क्वेश्चन सेवन, क्रिकेट जगतात कोणता खेळाडू देशात सर्वाधिक आयकर भरणारा खेळाडू बनला आहे? पर्याय ए विराट कोहली, पर्याय बी रोहित शर्मा, पर्याय सी एम एस धोनी आणि पर्याय डी हार्दिक पांड्या. तर आपलं उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक ए विराट कोहली. क्वेश्चन एट, महाराष्ट्र राज्यात एकूण किती लाख हेक्टर क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या झाल्या आहेत? पर्याय ए एकशे शेहेचाळीस पॉईंट तेहतीस, पर्याय बी एकशे त्रेचाळीस पॉईंट सत्याहत्तर, पर्याय सी एकशे पंचेचाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी आणि पर्याय डी एकशे चौवेचाळीस पॉईंट ब्याण्णव. आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक डी एकशे चौवेचाळीस पॉईंट ब्याण्णव. क्वेश्चन नाईन, महाराष्ट्रातील कर्जत येथील चित्रकार पराग बोरसे याला कोणत्या देशाचा फ्लोरा बी गुफिनी पुरस्कार जाहीर झाला आहे? पर्याय ए चीन, पर्याय बी अमेरिका, पर्याय सी फ्रान्स आणि पर्याय डी इंग्लंड. तर आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक बी अमेरिका.
क्वेश्चन टेन, पॅराऑलिम्पिक स्पर्धेत कपिल परमारने कोणत्या क्रीडा प्रकारात भारताला पहिले पदक मिळवून दिले आहे? पर्याय ए क्लब थ्रो, पर्याय बी नेमबाजी, पर्याय सी लांब उडी आणि पर्याय डी ज्युडो क्रीडा. तर आपला उचित योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक डी, ज्युडो क्रीडा. क्वेश्चन इलेवन, पहिल्या सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? पर्याय ए फ्रान्स, पर्याय बी जपान, पर्याय सी भारत आणि पर्याय डी जर्मनी. तर आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक सी भारत. क्वेश्चन ट्वेल्व, पॅराऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला तिरंदाज कोण ठरला आहे? पर्याय ए अरविंदर सिंग, पर्याय बी योगेश कुमार, पर्याय सी विवेक अग्रवाल आणि पर्याय डी जितेश सिंग. तर आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक ए अरविंदर सिंग. क्वेश्चन थर्टीन, भारत आणि अमेरिका यांच्या युद्धाभ्यास दोन हजार चोवीस सराव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय ए महाराष्ट्र, पर्याय बी तेलंगणा, पर्याय सी उत्तर प्रदेश आणि पर्याय डी राजस्थान. तर आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक D Rajasthan. Question fourteen, global artificial intelligence शिखर संमेलन दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय ए मुंबई, पर्याय बी हैदराबाद, पर्याय सी नवी दिल्ली आणि पर्याय डी कोलकाता. तर आपला उचित योग्य पर्याय आहे पर्याय बी हैदराबाद. क्वेश्चन फिफ्टीन, उत्तर प्रदेश सरकारद्वारा कोणत्या ठिकाणी वैदिक थ्री डी संग्रहालय उघडण्यात येणार आहे? पर्याय ए वाराणसी, पर्याय बी प्रयागराज, पर्याय सी अयोध्या, पर्याय डी गोरखपूर. आपला योग्य पर्याय आहे पर्याय ए वाराणसी. क्वेश्चन सिक्स्टीन, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केले आहे? पर्याय ए परभणी, पर्याय बी जालना, पर्याय सी लातूर आणि पर्याय डी हिंगोली. तर आपला उचित योग्य पर्याय आहे पर्याय सी लातूर. क्वेश्चन सेवन्टीन, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशभरातील किती शिक्षकांचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे? पर्याय ए ऐंशी, पर्याय बी पंच्याऐंशी, पर्याय सी त्र्याऐंशी आणि पर्याय डी ब्याऐंशी. तर आपला योग्य उचित पर्याय आहे पर्याय डी ब्याऐंशी. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन अपडेट करंट अफेअर्सच्या संदर्भात तुम्हाला रोज पाहायला मिळतील. धन्यवाद.